बाबा किती वेळची पाहून राहिली तुम्हाला मी? कुठे गेलती तुम्ही आणि आई कुठे गेल्या? मला एक गुड न्यूज माहीत झाली ना, आणि तुम्हाला सगळे सांगायला आली मी गुड न्यूज. तुम्ही बी परेशान होते आणि सगळे सगळेजण परेशान होते, आणि माझी गुड न्यूज ऐकली की तुम्ही सगळे खुश होऊन जासाल.
गुड्डी, गुड न्यूज कोणती? आपलं ॲप चालू झालं काय?
बाबा याच्यापेक्षा आपली गुड न्यूज कोणती असू शकते? आपला व्हिडिओ बनण्याचं ॲप सुरू झालं ना, किती परेशान झालं होतं आपण, या बंद पडलं होतं तर कुठे गेले सगळे सगळेजण? गुड्डी खरंच काय? गुड्डी बरं झालं सांगितलं तू, आता मी बबलीला सांगायला चाललो. अरे बंटी बंटी बाबा मी आलीच तर पाहिली आली सांगायसाठी ॲप चालू झालं म्हणून.
हो गुड्डी हो.
चल चल आपण आपल्या आईला सांगायला जाऊ. चल चल लवकर चल.
चला आता मी शांता काकूला सांगायला जातो. शांता काकू कुठे गेला? शांता काकू अरे कोणी नाही काय घरात?
शांता काकू बाहेर गेल्या.
आणि तू काय करून राहिला रे घरात?
काही नाही, शांता काकू मला थांबून ठेवलं ना, मी येतो म्हणे सविता काकूच्या घरून.
चल चकोली आपण जाऊ अजून कोणाकोणाला सांगायला.
चला चला ताई.
काय सांगायला आली, मी तर भुलूनच गेलो. काकू काकू जाऊ दे आता, शांता काकू आली की सांगतो मी. मला माहिती आहे सविता काकूची सूनबाई आहे म्हणून.
सुषमा काकू कुठे गेले? सुषमा काकू कोणीच नाही, सगळेजण परेशान होते, ॲप चालू नव्हता तर. अ सुषमा काकू, बबली चल बाई, कुठे गेले काही समजून नाही राहिलं. गुड्डी अरे बंटी कोणीच नाही तुमच्या घरी? सुषमा काकू नाही, बबली नाही, कुठे गेले सगळेचे सगळेजण? गुड्डी लय परेशान होते. मी तर म्हणतो सगळेजण शांता काकूच्या घरी जमा झाले की कुठे झाले काही समजून नाही राहिलं. चल बरं आपण शोधू. बंटी दादा इकडे नाही कोणीच, चला दुसऱ्या ठिकाणी पाहू आपण.
काकू काकू मी घेऊन चालतो तुम्हाला, मला माहिती आहे सगळेजण कुठे आहेत. चला चला चला.
बबली कुठे गेली? बंटी बंटी
काकू चला चला तुम्ही चला.
कुठे गेले लेखाचे सगळं जण काही समजूनच नाही राहिलं. श्यामाईने घरी, सविताईने घरी. गुड न्यूज सांगून राहिलो होतो मी सविताले तर. मी तर लय खुश झालो बाबा. चल आता वावरात जाऊन पाहू काय, शांताराम भाऊ असतील ना. मला तर असं वाटते शांताबाई शांताराम भाऊ वावरातच गेले पालकाची भाजी उपडायले.
बाबा आई नाहीत काय? कुठे गेले सगळे सगळे जण?
गुड्डी बेटा जाऊ दे त्याले कुठे गेले तर.
आपणच एन्जॉय करा चांगला. आपण खुश आहो ना, ॲप चालू झालं तर ते बी एन्जॉय करत असतील.
मंडळी पाहून घ्या, आपण सगळेजण किती परेशान होतो. तुम्ही सगळेजण कमेंट करत जा, शांताबाई व्हिडिओ नाही आला, शांताताई व्हिडिओ नाही आला. आणि तुमच्यापेक्षा आतुरता शांताबाई होती. शांताबाई रोज व्हिडिओ बनवत होती, पण ते ॲपच सुरू नव्हतं होत, त्याच्यामुळे शांताबाई काहीच करू शकत नव्हती. आता आपली खुशीची गोष्ट आहे, आपलं ॲप सुरू झालं, आता सगळेजण खुश. आता शांताबाई रोज व्हिडिओ बनवत जाईल आणि तुम्ही रोज पाहत जा.
पण मंडळी, व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि चॅनल सबस्क्राईब करत जा, सोडून नका देत जाऊ आणि शेअर पण नक्कीच करत जा. आता आपण नवीन नवीन आयडिया आणू व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी घरी बसल्या.
आता माझ्या सासूबाईला माहीत नाही, आता सासूबाईला माहीत झालं की सासूबाई नाचायलाच लागते. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आता आपण उद्यापासून नवीन नवीन व्हिडिओ आणतो तुमच्यासाठी. चला मग उद्या चॅनल सबस्क्राईब करून खुशी राहत बरं सगळेजण. भेटू आपण नवीन नवीन विषयासोबत नवीन भागात. चला मग आता सगळं जाऊ आपण शांता काकूच्या घरी. शांता काकू किती खुश होतील तुमच्या भेटीसाठी. आणि चला मग भेटू आपण उद्या.